बऱ्याच दिवसापासून लाडकी बहिणी ह्या पुढच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, तर आता ही त्यांची प्रतीक्षा संपणार आहे. तर पाहूया लाडक्या बहिणींना जो काय पुढचा हप्ता आहे ते येणाऱ्या किती दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. तसेच आपले पैसे कसे चेक करायचे ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला पाहू शकता काय म्हटलेले पहा, आजचा जो लेख आहे, आजची जी काही बातमी आहे लोकसत्ताची, त्यामध्ये काय म्हटलेलं आहे, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जो काय डिसेंबर महिन्याचा लाभ आहे देण्यासाठी मंगळवारपासून सुरुवात झालेली आहे, म्हणजे 24 तारखेपासून सुरुवात झालेली आहे आणि काही लोकांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले आहेत. एकूण 2 कोटी 34 लाख लाभार्थ्यापैकी 67 लाख बहिणींना 1500 रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आले आहे. म्हणजेच 67 लाख लाभार्थ्यांना 1500 रुपयांचे अनुदान वाटप करण्यात आलेले आहे. तर तुम्ही आपापल्या अकाउंट्समध्ये पैसे चेक करू शकता. जो अकाउंट्स नंबर तुम्ही दिलेला होता त्यामध्ये किंवा या अगोदर ज्या खात्यामध्ये तुम्हाला पैसे आले त्या खात्यामध्ये तुम्ही आलेले पैसे चेक करू शकता. विधानसभा निवडणुकीमुळे नोव्हेंबरचे अनुदान ऑक्टोबरमध्ये वाटप करण्यात आले होते. तसेच डिसेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत, पैसे देण्यास ही मंगळवारपासून सुरुवात झालेली आहे आणि 2 कोटी 34 लाख लाडक्या बहिणीपैकी एकूण 67 लाख बहिणींच्या खात्यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे मंगळवारी त्यांची रक्कम 1500 रुपये जमा झालेली आहे. आणि जे काही पुढील जेवढे काही लाभार्थी अजून शिल्लक आहेत तर त्यांच्या खात्यामध्ये कधी पैसे जमा होणार आहे, तर पुढील 2 ते 3 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे काही 1500 रुपये ते सर्व 1500 रुपये जमा होणार आहेत. अजून महत्त्वाची काय माहिती सांगितलेली आहे पहा. निवडणूक आचारसंहितेमुळे लाडक्या बहिणीच्या सन्मान निधीचे वितरण थांबवण्यात आले होते. म्हणजेच हे कारण आहे की निवडणुकीमुळे आणि जे आचारसंहिता लागलेली आहे त्याच्यामुळे त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले होते. आता इथून पुढे जे काही पैसे ते कंटिन्यू मंथली त्यांच्या अकाउंट्समध्ये जमा होतील. आता वितरण पुन्हा सुरू झाले असून मंगळवारी 12,67,000 लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाली आहे. येत्या 2 ते 3 दिवसात सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये डिसेंबर महिन्याची सर्व रक्कम जमा होणार आहे. तर यासाठी सर्व जे काही लाभार्थी आहेत आपापले अकाउंट्स किंवा फोनवर आलेला मेसेज चेक करा किंवा ऑनलाईन आधार सेंटरवर, ऑनलाईन सेंटरवर जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पैसे आले किंवा नाही.